नंदाबाई, ओ नंदाबाई, नंदाबाई,
कोण आहे?
मी आहे. ये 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 नंदाबाई.
आले आले. आ, शेठजी तुम्ही
हो नंदाबाई, शाला हळू बोलणी, हळू बोलणी.
काय
तो शाला आमचा भोला माझ्या पाठीमागे लागला.
बोला?
हा म्हणून ते हा
पण शेठजी तुम्ही असे घाबरल्यासारखे का दिसता?
ओ शाला तो आमचा छोकरा आता जवान झाला नाही बाबा, जवान झाला नाही. सारखा सारखा माझ्यावर नजर शिन ठेवते, म्हणून शाला नजर चुकवून इथपर्यंत आला.
असं वे काय?
नंदाबाई, शाला तुझ्या आणि माझ्या घुसुडगु घुसुडगु त्याला माहित होऊन गेला ना.
पण शेठजी मी म्हणते बाप पोराला भीतो हे जरा उचित वाटत नाही.
हो ते शाला होते, पण शाला छोकरा आहे शेवटी माझ्या, घाबरावं लागतो ना. शाला जवान झालाय तो. मग
पण मी म्हणते तुम्ही त्याचं लग्न का करू टाकत नाही?
अरे शाला त्या येडपटा लागला कोण देते छोकरी, कोण देते? तू देते का? हं? तू देते?
माझी पोरगी विस्तवासारखी गरम आहे, तिचा स्वभाव.
ओ अशा शाला गरम आहे.
हम्म
शाला माझ्या बी छोकरा तिच्यापेक्षा जास्त गरम आहे. हा त्याच्या जर दिमाग खराब झाला तर कोणाच्या बापाच्या नाही मानते. हो
आणि माझी मुलगी तशीच आहे, एकदा गरम झाली का कोणाच्या बापाला भेट नाही ती.
हो शाला ते काही असेल, शाला गरम असेल ना तर नरम असेल, पण शाला मी काय म्हणते नंदाबाई, मी असं बोलते की तुला ज्याला जेवढा पिशा लागते तेवढा पिशा देते, पण शाला तुझ्या छोकरी दे ना माझ्या छोकऱ्याला.
काय
नाही नको म्हणून हो म्हण.
आता तिला विचारून बघते मी.
विचार बघते, बोलव ना शाला, बोलव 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 जल्दी बोलव.
नयन, अगं ये नयन, बाहेर ये.
नाही
आली आली,
ये
आली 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 आली.
आवाज दे, आवाज.
नयन, ए नयन. आली.
काय गाई, मला बोलवलंस तू?
हो.
काय म्हणणे?
नयन, मी काय म्हणते, तू यांच्या मुलाशी लग्न करायला तयार आहेस?
काय यांच्या मुलाशी मी आणि लग्न करणार? काय हो शेठजी, काय वाटलं तुम्हाला? ज्या पायाने तुम्ही या घरात आले ना त्याच पायाने चालते इथून.
आ
निघा.
अरे शाला ह्या बोलाच्या बानगडीमध्ये शाला माझ्या बी येण्या जाणं बंद होऊन शिंजायचं.
शेठजी, मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं ना,
शाला शांत डोक्याने विचार करणे बाबा.
माझी मुलगी इस्तवासारखी गरम असते म्हणून.
हा शाला गरम आहे, गरम आहे, जवान रक्त आहे, शाला गरम आहे.
मग
पण नंदाबाई शाला लागेल तेवढा पैसा देते, पण शाला बोलणी सोडते विचार करणे बाबा.
काय
लग्नासाठी ते बोलणे.
तुम्ही त्याची काही काळजी करू नका, विचारून बघते मी.
हा विचार मी विचार मी
काय ग?
हो म्हणते, तयार आहे ती.
हो हे रे अरे शाला जमला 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 जमला, शाला लागेल तेवढा पैसा देते, लागेल तेवढा पैसा देते.
हो,
वा वा वा.
पण मी काय म्हणते शेठजी, तुमच्या पोराला काम वगैरे करता येते ना?
अरे का बात करते नंदाबाई, का बात करते. काम शाला सगळा काम करते, सगळंच काम करते.
महत्वाचे कपडे धुता येतात का ते सांगा.
शाला धुते धुते कपडे बी धुते.
भांडी घासता येते?
अरे शाला चांगली घासते तो.
विशेष करून पाय चेपता येतात?
अरे शाला तो तर त्याचा धंदा आहे मालिश करायचा. चांगला मालिश करते, चांगला मालिश करते. आणि शाला महत्वाच्या बोलते.
अरे मी म्हणते शेठजी, माझी मुलगी ना मुद्दाम कामच करत नाही.
ओ शाला नाही तो मी सांगतो त्याला कोणतं कोणतं काम जमते. शाला सगळं काम करते. आणि शाला महत्वाचं काम म्हणजे शाला जेवण करता येते.
बापू बापू
नंदाबाई शाला मी मरते, मी मरून जाईल. शाला माझ्या बोला इकडे येते, मला कुठे लपवणं बाबा.
थांबा थांबा, मी शाल घेऊन येते.
शाला मला लपवणे बाबा, मला लपवणे,
अगं मला वाटते याला आता मूर्ती बनवू आपण.
हो हो, तसंच करू आपण.
तो ते गेला ना तू
शाला मला लपवणे बाबा, मी मरून जाईल.
मेलात का वाचलास का तू?
काय झालं?
ताला लिकामा लायते ना मोकात कुठल्या वाणी फिरते का ग?
कुठे नेते नाही, मूर्ती बनवते बसा.
बसू त्याला मला कशा
बापू
हे घे, पकड लवकर.
बापू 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 ग बापू बापू माझा बापू आला का इकडं?
तुझा बापू नाही आला इथं
नाही तो इकडं त्यात नत्याने दिसला म्हणून विचारलं.
असं का?
हम्म
पण तुझा बापू इथं नाही आला.
खरंच सांगा, माझा बापू नाही आला इकलं
नाही आला.
पाय बोललं खलत ना आला का?
आई याचा बापू आला का ग इथे?
इथे दिसते का कोणी?
तू तर गेली तो वाया मुंदले.
ए
तुझ्या पायी तर माझा बापू बिघडला वा. तोन्या बाई करता धुंकून नव्हता पाय वानवानी तर गदला लावून माझ्या बापू येत होती आणि पत्तकन लाईन मारत होती.
मी म्हणते माझ्याच घरी येऊन मलाच बोलतो.
तर मग तू माझ्या बापू का ताल येत होती तू माझ्या तुझ्या बापूले फतोलीत माझ्या तू. हं
ए जास्ती बडबड करू नये, फातावली फातावली जा घर शोधून काढ जा. जा तिकडं.
पाहतो ना. आणि याची जर माझा बापू भेटला ना तर जागी थितावतो आणि येतीच मुतवतो. तोतला नको म्हणू तू थांबालू तर येईल पाले मोती
हा तिकडे जा बघून ये.
आधी घर बघून घे.
आहेत तर पाहतो ना भेटू तर ते. अ बापू अ बापू ग अ बापू तुम्ही दोघ्या आजच्या मारले ती चावून टिपकू टिपकू हवा.
वाटत आहे मला, थंडी वाटत आहे का?
तुला काय करायचंय? तुला काय करायचंय?
आम्ही काही करू
थंडी वाटत आहे मला म्हणून मी चिपकत आहे.
या बाई.
तर थंडी वाटते तर मग चादर पांगला ना दोघ्या मारले की पुरी थंडी निघून जाईल.
तुला काय करायचंय? चादर पांघरू, ब्लँकेट पांघरू, गोदडी पांघरू, तुला काय करायचं रे? माझं घर आहे ते.
बाय सगळं सांग माझा बापूनाला माझा दिमाग नको ठटकवा. अति तुमची लंडन ती वलात कालीन ना दोघ्या मारले का ती मी नावाचा भोला. हं खरं सांग नाही आला
नाही आला, नाही आला, नाही आला.
अच्छा बाजूला होईल ना मग काय याचे दोघ्या मिळून का झेंडा फडकवतावा?
लागलं का ग तुला? लागलं का?
नाही नाही बरी आहे मी.
ताव हा ताव
हे मूर्ती
ताव
मूर्ती
मूर्ती मूर्ती
कोणती मूर्ती हो?
हे आपली हे गणपतीची नाही का ग?
हा गणपतीची मूर्ती आहे.
कोणता गणपती हो? नाही अक्कल पोक्या हो का साधा गणपती हो म्हणलं
तुला काय करायचंय त्याचा?
ना सांग ना कोणता हो? बरं तोतून आणला हे मूर्ती
हे आपलं जपानवरून आणलंय का ग आई?
हो हो बरोबर आहे,
आपले
जपानवरून,
जपानवरून.
दप्पान वलून.
जपानवरून.
आता दप्पान वलून आणल्या तर मौल वानत असल नाही. पाव द्या का मले मूर्ती?
ए पावत्या का पावत्या का काय करायला रे? हा अजूनपर्यंत त्याची स्थापना व्हायची आहे, कळलं का? हे असे तुझे घाणेरडे हात लावू नकोस तिथे, कळलं?
हात खाजल्यात ना मध्ये.
हम्म, खादले आहेत म्हण.
कधी स्थापना करणार आहेत या मूर्तीची?
स्थापना आता काय चालू आहे?
अंदालाच कळतात का उद्यालाच कळतात म्हणलं.
अंधारी चालू आहे की नाही?
ह आता आता तर पाव दिलं तर मूर्ती दपांची होत मूर्ती पावाच लागते.
उजेड पडले की लावू. हे बघ, तुला सांगितलं ना स्थापना व्हायची अजून म्हणून हात लावायचा नाही.
हं. तर कलाच्या दिवशी कल्ला स्थापना मला ताकलाच आहे तर पाव दे
आणि स्थापना केल्याशिवाय मूर्तीला पाहू शकत नाही.
आता का
पाव की नाही का?
हा बरोबर आहे.
पाऊस देवाला वेळ चाललाय दोघ्या मारले की त्याच्या टिपकू टिपको का फेविक्विक लावल्या. आता माझा बापू तर येते थापत लागला, तुमची पाय बलिगत नाही. हं. पाहतो ना मूर्ती हो का कांता. त्याला हे खाली मूर्ती हो का त्याला दोन एकूण पोकल पोकल आहे तरी मला थंका आहे पादे बोला आता माझा दिमाग नको ठावतो.
ए!
मूर्ती थोना बापू ना पाहतो ना माझा बापू असेल ना तर काहीतरी हालचाल कलल, मूर्ती असेल ना तर जती आहे ततीच लाई. पाहू दे आता
आई काय मूर्तीच आहे.
मूर्ती तर नाही. थांब थांब खाली हे मूर्ती थोतल का?
हाय की नाही मूर्ती?
हो हालले नाही ना दुलले नाही तरी थांब, एक प्रयोग आहे माझ्याकडे.
हल्ली का मग काय
खरंच हे मूर्ती हो का माझा बापू हो? आता खाली थांबते पाय तू बाजूले हो, तू बाजूले हो.
आला
ते मग चाललो काय नाही
काय साला साला मला शेमूळ चारला रे, शेमूळ चारला, शेमूळ चारला म्हणला तू गधेच्या.
हे तो का मूर्ती पोकल पोकल मूर्ती. हा सांग ना मग तर सांगत होते ना दिमागाच्या गोष्टी दोघाय मारल्या की
त्याला पुरा करट करट लागला रे.
भला त्याला थेंबून चाललो, बाकी तर नाही चाललो.
बोला शाला मी खरं सांगते, शाला तुझ्या तुझ्या लग्न जोडवायला आला रे.
खरंच माझा लग्न जोडवाले आला तोंती हो का?
लग्न जोडवायला शाला ये नाही रे ते नाही ना नाही ना
ते तो का मत भुली भुली आहे का?
आहे ना.
बापू तू ताली आता लपून बसलात का?
शाला तू येऊन गडबड होती करून टाकेल म्हणून शाला मी लपला होता, पण शाला तू मला शॅमूर चालला रे.
आता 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 नाही चालला चालत घे बापू. बोला झाला का माझा तू थोडी की डोलाच त्या दिवशी दवाखान्यात गेलो तर डॉक्टर का म्हणे लगन कल म्हणे, तेव्हा तुझा तोतलेपणा पुरा दूर होते म्हणे.
हा हा शाला चांगला झाला चांगला झाला.
हं हं हं
बोला तुझ्या लग्न फिट्ट झाला.
हं
बोला आ आता नाही आला,
कोती घाला तुम्ही बोला.
तुम्ही बोला. आम्ही शाला महत्वाच्या कामासाठी बाहेर जाते रे.
कोती नेते का माझ्या थातुले?
अरे हा हा
शेटजी इकडे या. पैशाचं काय झालं?
शाला लागेल थोडा पैसा देते मी, शाला लगेच देते, टेन्शन नाही. का बोलते तू?
माझ्या थातुले थमोता चालतो पण मिरची नको देऊ दा.
शाला समोसा नाही रे, आलू बोंडा आलू बोंडा
आलू बोलता लागल पण कांदा देतो खावाले. हा हा बापू बापू मस्त भले आहेत का बापू, माझा आशीर्वाद लाभते तुले.
कांदा देते. चल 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 नंतर तुझा आशीर्वाद मला
शंभर वर्ष ऐकाय तुझे, एक सोडून दोन दोन बायका करतो
दोन. अरे शाला ते तुला होते रे.
हे तुले होते पुन्हा डबल करतो ना का जवानच आहेत ना.
आ आशीर्वाद देते काय लागो?
हा नतो नतो दादा फिरून ये दादा.
हा ठीक आहे ठीक आहे, बोला तुम्ही बोला.
ठीक आहे ना
चल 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 बाबा चल नाही चला आम्ही बिरू नाही चला चल.
दा बापू दा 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 फुकाचा लाय काय चलत नाही ने तू माझ्यावर प्रेम करते तर मग ताऊन एवढ्या भावतात होती ते
तूच तर किती मला त्रास देत होता.
एवढ्या दिताचा दाना ताकद होतो या तर अद्वैतली
तू मला किती बोलत होता, मग कसं जाणार?
तर तू माझ्याशी झगलत होती तर मी झगलत होतो. खरं सांगू नाही ना डॉक्टर का म्हणे तू लग्न कर म्हणे, बाईचा पल्स झाला का तुझा तोतलेपणा दूर होते म्हणे.
काय काय म्हणे असं खरं सांगतोय?
हो हो हा
तुला माहितीये का, मी ना माझ्या आईच्या शब्द बाहेर कधीच जात नाही.
हो का?
हम्म, माझी आई जशी म्हणते ना अगदी तसंच करते मी.
मले पल्स कर ना
पण खरं मला सांग, तू जातो तोतडेपणा जाणार का?
बिलकुल जाते तू पलत कर मले पलत.
खरंच मी स्पर्श केले की जाणार?
हो. पाय पुराच गेला.
अगं बाई, खरंच का तुझा तोतडेपणा गेला?
मग मग पुराच ना ना पुन्हा तसा झाला. तोलूच नको माझा हात, अजिबात नको तोलू, चालूनच नाही.
आता
आता बरा वाटला पाय, आता सोडूच नको. नाही ना, खरं सांगू, तुझी ही मुसमुसली जवानी पाहून, तुझी ते ओठावरची लाली पाहून, हं, तुझी जवानी कशी आहे सांगू?
काय कशी?
अगदी रसगुल्ल्यासारखी आहे.
खरंच सांग ना.
हो खरंच सांगू? ओटो पे लाली बालों में गजरा, ओटो पे लाली बालों में गजरा, गाल गुलाबी चुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला। ओटो पे लाली बालों में गजरा, ओटो पे लाली बालों में गजरा, गाल गुलाबी चुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला। ए कान पे डुल है, नाक में नतनी, बिखरे बाल है, नागिन चाले। ओ कान पे डुल है, नाक में नतनी, बिखरे बाल है, नागिन चाल। ए गोरी गोरी पाने तू, ए गोरी गोरी पाने तू, मेरा दिल का दरवाजा खुला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला।
ए हवाओं ने भी ये कहा था, बारिश ने भी ये पूछा था. ओ हवाओं ने भी ये कहा था, बारिश ने भी ये पूछा था. ए बारिश में हम भी कर, ए बारिश में हम भी कर करेंगे कुल्लम कुल्ला. मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला. होठों पे लाली बालों में गजरा, होठों पे लाली बालों में गजरा, गाल गुलाबी चुल्ला. मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला.